नव्या सरकारचा शपथविधी होत आहे मात्र हे नव जनमताच्या आशीर्वादाने नाही तर ईव्हीएमच्या चोरीमुळे आलेलं आहे अशी आमची ठाम धारणा आहे नवं सरकार येत असताना खर तर राज्यात जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण असायला हवं मात्र राज्याच्या चौका चौकात रस्त्या रस्त्यावर स्मशान शांतता पसरलेली आहे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला कौल हा कौल महायुतीच्या बाजूने अजिबात नव्हता मार्कडवाडीने एक दिशा दाखवली आणि मार्कडवाडीचा पॅटर्न पुढे महाराष्ट्रातल्या चौवेचाळीस हजार ग्रामपंचायती राबवणार आहेत आणि याच अनुषंगाने आम्ही पुण्यातून आज नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारला हे ईव्ही एमच्या मतांच्या चोरीतून आलेलं सरकार आहे हा आमचा संदेश राज्यभर पोहोचवण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत आज आमच्यासोबत पुण्यातले आमचे हडपसरचे उमेदवार प्रशांतजी जगताप पर्वतीच्या अश्विनीजी कदम शिवाजीनगरचे दत्ता बहिरट कसब्याचे रवींद्र धंगेकर असे सगळे उमेदवार एकत्रित येऊन आम्ही कॅन्टोनमेंटचे रमेश बागवेदादा अशा सगळ्या उमेदवारांनी एकत्रित येऊन राज्यभरातल्या लोकांना आम्ही आवाहन करतोय की जर तुम्ही महाविकास आघाडीला कौल दिला आहे तर महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देणाऱ्या त्या तमाम जनतेने या ईव्हीएम एम विरोधातल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं भविष्यकाळात हे आंदोलन अधिक जास्त आम्ही तीव्र करू आता अजून एक अर्धा पाऊन तासाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करू आणि राज्यभर हे आंदोलन नेण्यासाठी आणि हे आंदोलन देशभर देशव्यापी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असण्याची आम्ही शपथ घेऊ आणि सात तारखेपासून पुन्हा आम्ही इथे आंदोलनाला नियमित आमची सुरुवात नाही आम्ही साधलय म्हणण्यापेक्षा आम्हाला असं वाटतय की त्यांनी मोक्याचा फायदा घेत खर तर एकनाथ शिंदे यांचे रुसवे फुगवे सुद्धा एका अर्थाने एक ड्रामेबाजी चाललेली आहे सगळ्या लोकांचं ईव्ही एमवरचं जे लक्ष आहे ते लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मिलीभगतने रुसव्या फुगव्याचं नाटक करत आहेत आम्ही आमची ई व्ही एमची लढाई मात्र कंटिन्युअसली चालू ठेवणार आहोत अरे जी लोक वीस वीस वर्ष ठाकरे कुटुंबाने दिल्यावर त्यांच्याशी गद्दारी करू शकतात ते अडीच वर्षातल्या एकनाथ शिंदेमुळे समाधानी होणार आहेत का हे सगळं बोलण्यासाठीच्या गोष्टी आहेत मुळात हे सगळेच लोक आज जर कोणी उदय सामंतांना सांगितलं की तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो तर एक मिनिटात एकनाथ शिंदेशी सुद्धा गद्दारी करतील त्यामुळे या बोलण्याला काहीच अर्थ नाही ईव्हीएम वरचं लक्ष हटवण्यासाठी हे केलं जातंय दुसरीकडे अजितदादा गटाने एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर झिरोवर आणून सोडलेली आहे ग्रह खात नाहीच नाही पण ऊर्जा नगर विकास मारामार आहे अशा लोकांच्या बद्दल की ज्यांना फक्त खात्यांचं पडलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेचं नाही त्यांच्यावर आम्ही काय बोलायचो अनेकांना आम्हाला कुणाचे फोन आले नाही पण तरी वाईटात वाईट असा विचार करू की काही जाणारे लोक असतील का ज्यांना जायचंय त्यांनी लखला जा सत्तेचा मला जायचं असतं तर मी ते उन्हात कशाला थांबले असते दादा तू तरी मला प्रश्न कशाला विचारला असतास आम्ही संघर्षाची रस्ता निवडलेला आहे संघर्षाच्या रस्त्याने जाणं आम्हाला कबूल आहे इथे आमच्याकडे प्रशांत जगतापच्या सारखे शिलेदार आहे जे आदरणीय पवार साहेबांच्या सोबत ताकदीने उभे आहेत इथे मोहनदादांच्या सारखे लोक आहेत ते आम्हाला कुठल्याही सत्तेपेक्षा संघर्षाचा रस्ता अधिक प्रिय आहे शिवसेनेने साडेसात वर्ष वगळता उभं आयुष्य संघर्षात काढले त्यामुळे आम्हाला विरोधी बाकावर बसणं हे आमच्यासाठी नवी गोष्ट नाही